शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मायणी येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले होते. तर या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर या व विठ्ठल नाना भूत यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि पंचम हिंदकेसरी आणि डबल महाराष्ट्र केसरी असा भावधनकरांचा लक्षाचा पायरा होता. परंतु गट क्रमांक वीसमध्ये गाडी खरं तर अत्यंत सुंदर अशी गाडी पळाली, परंतु आपल्या विठ्ठल नाना बुतकर यांनी सर्जाचे एक चार पाच दिवसापूर्वी नख्या केलेल्या होत्या. त्यामुळे नाना असे म्हणले की नख्या केल्यामुळे सर्जा जास्त पळाला नाही आणि सर्जा आपल्याला लवकरच पाच तारखेला मैदानात दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे नानांची प्रतिक्रिया अशी आहे की जे कोणी सर्जाचे आणि लक्षाचे फॅन फॉलोअर्स आहे त्यांनी नाराज व्हायचं नाही, कारण ह्या क्षेत्रा हे क्षेत्र असं असतं की ह्यात हार आणि जीत दोन्ही पचवायला लागतं. त्यामुळे सर्जाच्या आणि लक्षाच्या जे फॅन फॉलोअर्स आहे त्यांनी नाराज न होता आपल्याला सर्जा आणि लक्षा पुन्हा एकदा पाच तारखेला पळताना दिसतील असे नानांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की खूप थोडक्यावरून निकाल राहिलेला आहे. तर मित्रांनो, दोन ऑक्टोबर दोन हजार चो चोवीस रोजी बैलपोळ्यानिमित्त पंचम हिंद केसरीची आणि बैलपोळ्याची दोन्ही मिरवणुकीचं आयोजन उद्या केलेलं आहे. तर जेवढेसुद्धा सर्जाचे फॅन फॉलोअर्स असतील तेवढ्यांना नानांनी मिरवणुकीसाठी आमंत्रित केलेलं आहे आणि मिरवणुकीनंतर नानांनी खास त्यांच्या फॅन्सकरता जेवणाचा सुद्धा असा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मित्रांनो, उद्या दोन ऑक्टोबर बैलपोळ्यानिमित्त भव्यदिव्य अशी आपल्या पंचम हिंद केसरी आणि बैलपोळ्यानिमित्तसुद्धा सर्जाची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आपल्याला पुन्हा पाच तारखेला मैदानात पळताना दिसणार आहे. का कारण नख्या केल्यामुळे सर्जाचा पळ थोडासा कमी झाला असं नानांचं म्हणणं आहे. त्यामुळे सर्जा आपल्याला लवकरच पाच तारखेला मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो आपला पंचम हिंद केसरी आणि डबल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी भावधनकरांचा लक्षा, मोठ्या लक्षाची कार्बन कॉपी आपल्याला पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी उद्या दोन ऑक्टोबर बैलपोळ्यानिमित्त त्याची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे.
अ, उद्याच्या बैलपोळ्याचे नियोजन अ, पैलवान वैभव शेठ तरवडे यांनी केलेलं आहे. तर अ, मित्रांनो, अ, लक्षाचे जेवढे बी फॅन फॉलोअर्स आहेत त्यांना अ, अत्यंत आनंदाची बातमी आहे की उद्या बावधनकरांचा लक्षा पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी येणार आहे. तर बावधनकरांचा अ, लक्षाचे जेवढे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांनी अ, गराडे या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे वैभव शेठ तरवडे यांनी. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपला हिंदकेसरी लारा राजनंदनी नंदुशेठ सागडे गराडेकर यांनी उद्या दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अ, आपल्या हिंदकेसरी लाराची भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन केलेलं आहे. तरीसुद्धा जेवढे लारा फॅन्स फॉ फॅन्स आहेत तेवढ्यांना नंदुशेठ सागडे यांनी अ, पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी अ, येण्याचे अ, आमंत्रण आमंत्रित केलेलं आहे. तरीसुद्धा सर्व बैलप्रेमींनी अ, गराडे या ठिकाणी भव्यदिव्य मिरवणुकीसाठी लक्षा आणि लारा यांची भव्यदिव्य मिरवणूक होणार आहे. तरीसुद्धा सर्व अ, लारा फॅन्स क्लब आणि लक्षाचे लक्षा फॅन्स क्लब यांनी पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे नंदुशेठ सागडे गराडेकर यांनी.